नमस्कार. चला, आज एका अशा विषयावर बोलूया जो खरं तर आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच. तो म्हणजे आपण स्वतःकडे, आपल्या शरीराकडे कसे पाहतो. यामागे नक्की काय दडलंय ते जाणून घेऊया.
कधीतरी आरशात पाहताना हा विचार मनात येतोच नाही का, मी किती वेगळी दिसतीये? हा इतका साधा वाटणारा प्रश्न आहे, पण खरं तर आपल्या आजच्या या विश्लेषणाचा तोच केंद्रबिंदू आहे.
आणि गंमत म्हणजे हा विचार फक्त डोक्यात राहत नाही, तो आपल्या वागण्यावरही परिणाम करतो. या कॉमिकमधलं उदाहरण बघा ना. स्वतःबद्दलचा एक छोटासा नकारात्मक विचार इतका मोठा होऊ शकतो की एका विद्यार्थिनीने चक्क शाळेत न जायचा निर्णय घेतला.
तर मग चला, ह्या कॉमिकमधल्या मुलीच्या गोष्टीत थोडं शिरून पाहूया. ही गोष्ट आहे स्वतःबद्दलच्या शंकेची आणि त्यातून येणाऱ्या एका भावनिक संघर्षाची.
बघा, गंमत अशी आहे की ती मुलगी आजारी वगैरे नव्हती. तिने शाळा का बुडवली? कारण तिला आरशात दिसणारी तिची स्वतःची प्रतिमा, ती तिला वेगळी वाटत होती, अस्वस्थ करणारी वाटत होती. म्हणजे विचार करा, तिच्यासाठी ही भावना आजारी असण्याइतकीच गंभीर होती. हा प्रश्न आपल्याला या कथेच्या पलीकडे घेऊन जातो आणि थेट मूळ संकल्पनेकडे नेतो.
तर या मुलीच्या संघर्षामागे एक संकल्पना आहे, ज्याला इंग्रजीमध्ये बॉडी इमेज म्हणतात आणि आपल्या मराठीत आपण त्याला शरीरप्रतिमा म्हणू शकतो. चला, जरा समजून घेऊया हे नेमकं काय आहे.
तर ही शरीर प्रतिमा म्हणजे काय? एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपल्या मनात आपल्याच शरीराची एक प्रतिमा असते, एक चित्र असतं. आपण आपल्या शरीराबद्दल काय विचार करतो, आपल्याला त्याबद्दल कसं वाटतं, बस हेच म्हणजे शरीर प्रतिमा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहितीये? ही मनातली प्रतिमा फक्त एक चित्र नाहीये, ती आपले विचार, आपल्या भावना आणि आपलं वागणं या सगळ्यावर परिणाम करते. अगदी तसंच जसं त्या मुलीने शाळा न जायचा निर्णय घेतला. ओके, चला आता पुन्हा त्या कथेमध्ये जाऊया, त्या भागात जिथे एक छोटासा संवाद त्या मुलीचा सगळ्या दृष्टिकोनच बदलून टाकतो.
जेव्हा ती मुलगी म्हणते की ती वेगळी दिसते, तेव्हा तिला एक खूप साधा पण तितकाच प्रभावी प्रश्न विचारला जातो, त्यात काय वाईट आहे? बघा, हा एकच प्रश्न तिच्या सगळ्या नकारात्मक विचारांना आवाहन देतो.
आणि मग तो संवाद एका वेगळ्याच दिशेने जातो. तिला तिच्या एका मित्राची आठवण करून दिली जाते, जो सुद्धा वेगळा दिसतो. या उदाहरणातून हेच तर पटवून देण्याचा प्रयत्न केला जातोय की वेगळं असणं हे काहीतरी चुकीचं किंवा नकारात्मक नाहीये, ती एक सामान्य गोष्ट आहे.
आणि मग येतो तो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तरीही तो तुझा मित्र आहे, आहे की नाही? आणि इथेच इथेच या कथेचं सार आहे की मैत्री किंवा कोणतंही नातं हे दिसण्यावर अवलंबून नसतं. माणसाचं खरं मूल्य हे त्याच्या दिसण्याच्या खूप पलीकडचं असतं.
म्हणजे बघा, हा संवाद आपल्याला एक खूप मोठी गोष्ट शिकवून जातो. आपलं बाहेरचं दिसणं म्हणजे फिजिकल अपिअरन्स ह्यापेक्षा आपण एक व्यक्ती म्हणून कसे आहोत, आपली नाती कशी आहेत, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि मग कॉमिकच्या शेवटी हा प्रश्न तसाच हवेत तरंगत राहतो, आपल्याला विचार करायला लावण्यासाठी.
खरंच दिसणं इतकं महत्वाचं आहे का? तर मग या सगळ्या विचारांवर मात करायची कशी? ही कथा आपल्याला फक्त प्रश्न विचारून सोडत नाही, तर एका सकारात्मक आणि कृतिशील उपायाकडे पण घेऊन जाते. आणि उपाय काय आहे? तर एक खूप सोपा आणि क्रिएटिव्ह उपाय, तो म्हणजे सकारात्मक घोषणा असलेलं एक पोस्टर तयार करणं. हा स्वतःला सतत चांगली आठवण करून देण्याचा एक जबरदस्त मार्ग आहे, जो आपल्या मनात एक सकारात्मक शरीर प्रतिमा तयार करायला मदत करतो. मग त्या पोस्टरवर काय लिहायचं? इथे काही खूप छान आणि पॉवरफुल विचार दिले आहेत, जसं की आपलं दिसणं हे खरं सौंदर्य नाही, आपण कोण आहोत हे महत्वाचं आहे. किंवा हा एक विचार बघा, आपलं शरीर आपल्यावर प्रेम करतं, आपणही त्यावर प्रेम करायला हवं. आणि सगळ्यात सोपा पण तितकाच प्रभावी संदेश, स्वतःवर प्रेम करा, स्वतःच्या शरीरावर प्रेम करा. आणि हाच तो संदेश आहे जो आपण लक्षात ठेवायचा आहे. स्वतःवर प्रेम करा, स्वतःच्या शरीरावर प्रेम करा, कारण शेवटी स्वतःला स्वीकारण्यापेक्षा सुंदर दुसरं काहीच नाही.